नमस्कार, मी श्रीशैल बाबासाहेब रावण. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. मी तृतीय गटात आहे. आज मी तुम्हाला कालभैरव अष्टकातील श्लोक व त्यांचा अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक, ओम देवराज्य सेव्यमान पावाग्निं पंकजं व्यालयज्ञसूत्रम इंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा असा अर्थ आहे की ज्याचे पवित्र चरण कमलदेवांचा राजा इंद्र पूजितो, जो जानवे म्हणून सर्पाचा वापर करतो, ज्याच्या मस्तकावर चंद्र विराजमान आहे, जो सर्वांवर कृपा करतो, नारद इत्यादी मुनींचा समूह ज्याला प्रणाम करतात, दिशा हे ज्याचे वस्त्र आहे, जो काशी नगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करतो. दुसरा श्लोक, भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकंपनं नीलकंठमिस्फितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमंबुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा असा अर्थ आहे की ज्याचे हात कोट्यावधी सूर्यांचे तेज आहे, जो भवसागरातून पलीकडे तारून नेतो, ज्याचा गळा निळा आहे, जो इच्छिलेल्या गोष्टी प्रदान करतो, ज्याला तीन डोळे आहेत, जो काळाचा एक काळ आहे, ज्याचे नेत्र कमळांप्रमाणे आहेत, ज्याचा त्रिशूल हा विश्वाचा कणा आहे, जो अक्षय आहे, जो काशीनगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करतो. तिसरा श्लोक, शूलटंकपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा असा अर्थ आहे की आपल्या हाती भाला, परशु, दोरीचा फास, दंड घेतलेल्या विश्वाचे आरंभाचे प्रतीक असलेल्या सावळ्या रंगाचा अविकारी, सर्व रोगांच्या पलीकडे असणारा असा हा अद्भुत पराक्रमी तांडव नृत्य ज्याला आवडते, जो काशीनगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करतो. चौथा श्लोक, भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्त चारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्त लोकविग्रहं विनिक्वनन्मनोज्ञ हेम किंकिनील सत्कटिं अधिरात कालभैरवं भजे. या श्लोकाचा असा अर्थ आहे की उपभोगाची साधने उपलब्ध करून देणारा, मोक्ष देणारा, पवित्र व मोहक रूप असलेला, भक्तांबद्दल ममत्व बाळगणारा, सकल विश्वात अस्तित्व असणारा, विविध मंजुळ आवाज करणारी छोटीशी सुवर्ण घंटा ज्याच्या कमरेवर झळकते, जो काशी नगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करतो. धन्यवाद.